अभिजात भाषाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर जयश्री नेमाडे मॅडम, उपप्राचार्य डॉक्टर सतीश जाधव सर, मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर कांबळे सर, महाविद्यालयातील विविध विद्याशाखेचे विभाग प्रमुख, विभागातील प्राध्यापक वृंद आणि विद्यार्थी भगिनी. सगळ्यात बेसिक असं आहे की सरांनी आता प्रास्ताविकांमध्ये सांगितलं की अभिजात भाषाचा कार्यक्रम आम्ही आयोजित करीत आहोत आणि त्यानिमित्ताने एक प्रोग्राम पण आम्ही घेणार आहोत. आणि म्हणून सरांनी एक प्रश्न उपस्थित केला आणि सर म्हटलं, मग मी पण बोलू शकतो, काही हरकत नाही, तुम्ही त्या ठिकाणी प्रोग्राम अरेंज करा. आता बेसिकली हे सगळं करण्यामागे उद्देश एकच आहे की 3 ऑक्टोबर हा दिवस 1 मे 1960 नंतर महाराष्ट्रातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे, मला असं वाटतं. कारण 1 मे 1960ला आपल्याला महाराष्ट्र स्वतंत्र झाला किंवा नवीन राष्ट्र उदयास आलं आणि त्याच्या काही वर्षांनी म्हणजे मागच्या 3 ऑक्टोबर 2024ला आपल्या भाषेला राजभाषा, सॉरी, अभिजात भाषा म्हणून हा दर्जा प्राप्त झाला. आता इथे तीन कंटेंट मला दिसतात. या तीन कंटेंट सांगण्याच्या अगोदर मी तीन कंटेनवर पुढे बोलणार आहे, ते नंतर क्लिअर करतो. या दिवशी संत साहित्याचे जे गाढे अभ्यासक होते किंवा संत साहित्यातील महान व्यक्ती आपण त्यांना मानतो, संत मुक्ताबाईंचा जन्मदिवस त्या दिवशी आहे आणि वारकरी संप्रदाय सर्वसामान्यांपर्यंत गाण्याच्या माध्यमातून पोहोचवणाऱ्या बहिणाबाई पाठक यांची समाधी त्या दिवशी आहे. म्हणून हे दोन समन्वय आपल्याला त्या कालखंडामध्ये दिसतात. तिसरी भूमिका, मागच्या वर्षी याच दिवशी नवरात्राची तिसरी माळ होती आणि तो देवीचा दिवस होता, सरस्वतीचा दिवस होता आणि या सरस्वतीच्या दिवशी आपल्याला मराठी भाषेला अभिजात भाषा हा दर्जा त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आता ही सगळी कन्सेप्ट सांगण्या अगोदर मी या कंटेंटमध्ये मांडलेलं आहे की ऐतिहासिक संदर्भातून मराठी भाषा ते अभिजात भाषा. आपण भाषा बोलतो, मी असं केलं तर तुम्हाला सहज कळेल की मी काय सांगतो. मी असं केलं तर सहज लक्षात येतं की मी काय सांगतो. डोळ्यांची उघडझाप केली किंवा डोळ्यांचा प्रकार बदलवला तर तुम्हाला सहज समजू शकतं. पण भाषा ही भाषा वैज्ञानिकाच्या अनुषंगाने आपण बघितलं तर भाषेतला शब्द हा परेमध्ये तयार होतो. परा म्हणजेच काय? परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी, जे मी बोलतोय तुमच्याशी. भाषेतला प्रत्येक शब्द हा आपल्या पिंडात तयार होतो, तो मध्ये येतो आणि मग आपल्याला काय बोलायचं ते मेंदू वाटे ते आपण त्या ठिकाणी व्यक्तीशी संपर्क हा साधत असतो. थोडा विषय तुम्हाला मजेदार पण हा विषय आहे विद्यार्थ्यांसाठी, बेसिकली विद्यार्थ्यांसाठी हा मजेदार आहे, पण हे आपल्याला माहीत पाहिजे. आपण मराठी भाषा बोलतो हे आपल्याला प्रत्येकाला त्या ठिकाणी माहीत पाहिजे. आणि म्हणून हे सगळं बघत असताना नेक्स्ट, हे आपलं एक वाक्य बघा, मॅडमांनी आता याच्यामध्ये उद्धृत केलं प्रास्ताविकांमध्ये, माझा मराठीचा बोलू कौतुके परी अमृताहुनी पैज जिंके ऐसे अक्षरे रसिके मेळवीन. हे 12व्या शतकामध्ये संत ज्ञानेश्वरांनी त्या ठिकाणी मांडलं. पण त्याच्या काही वर्षा अगोदर नंतर, नेक्स्ट, त्याच्या काही वर्षानंतर संत एकनाथांनी असं उद्धृत केलं की संस्कृत वाणी देवे केली, प्राकृत काय चोरापासून झाली. आता एक प्रश्न मनामध्ये आपला उद्भवतो की नेमकं प्राकृत कशाला म्हणावं, प्राकृत कशा काय संकल्पना आहे. पण जेव्हा आपण भाषेचा विचार करतो तेव्हा भाषेचा विचार करत असताना प्राकृत म्हणजेच मराठी, प्राकृत म्हणजेच मराठी. म्हणजे 12व्या शतकामध्ये मराठी ही त्या कालखंडामध्ये अतिउच्च पातळीवरती पोहोचलेली होती आणि मराठी भाषेमधलं गहन लिटरेचर 12व्या शतकामध्ये सगळ्या जगामध्ये पसरलेलं होतं. आता याचं उदाहरण काय, तर युरोपामध्ये असलेला दांते नावाचा जो एक अभ्यासक आहे त्याने डिव्हायडिंग कॉमेडिया नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि तो ग्रंथ युरोपात सर्वश्रेष्ठ मानला जातो. पण त्याच्या काही वर्ष अगोदर संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि ज्ञानेश्वरी म्हणजेच काय, तर संस्कृत भाषेवरतील मराठीतलं पहिलं भाष्य म्हणजेच ज्ञानेश्वरी. या ज्ञानेश्वरीचं अगोदरचं नाव काय असेल, तर ज्ञानेश्वरीचं पहिलं नाव असं आहे भावार्थ दीपिका आणि मग तिला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो. म्हणजे जगामध्ये काय घडत होतं त्याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये काय घडत होतं याची पूर्वकल्पना आपल्याला मराठी भाषेतून येते आणि म्हणून संस्कृत भाषापेक्षाही वरश्रेष्ठ भाषा मराठी भाषा आहे असं ज्ञानेश्वरांनी तो ग्रंथ लिहून जगासमोर मांडलं. आपण हेच एवढंच नाही मांडलं, त्याच्यामध्ये त्यांनी असंही सांगितलं की एवढे सगळं जग जे आहे या जगाच्या विश्वाच्या कल्याणाची भूमिका आम्ही आमच्या लिखाणातून मांडत आहे. ही सर्वश्रेष्ठ भूमिका आपल्याला लिखाणामध्ये दिसते. नेक्स्ट, आता बेसिकली आपण भाषेचा जर विचार करतो तर भाषेचा विचार करत असताना आपल्याला कंटेंट असे दिसतात की ही उत्पत्ती कशी झाली भाषेची. आणि बघा अभिजात भाषा, नेक्स्ट करा बघा. अभिजात भाषा आपण बघतो, हे स्लाइड नंतर मी पहिल्या स्लाइडला येणार आहे. अभिजात भाषा आपल्याला कशाला संबोधतो, तर ज्या भाषेला जवळजवळ 1.5 ते 2500 वर्ष पूर्ण झालेली आहे अशी भाषा आपण अभिजात भाषेमध्ये गणतो. आता बेसिकली आपण याचा इंग्रजीमध्ये जर बघितलं तर क्लासिकल हा शब्द बघितला तर कुलीन असा होतो, सर्वश्रेष्ठ असा होतो, पण तो मराठीमध्ये बसत नाही, मराठीच्या शब्दकोशामध्ये तो शब्द बसत नाही. पण कुलीन म्हणजे सर्वश्रेष्ठ यांची भाषा का नाही, भारतीय अँगलने ती भाषा अशी आहे की ती सर्वांसाठी बोलली जाते आणि ती दुर्मिळ भाषा आहे. आणि म्हणून क्लासिकल भाषेचा जेव्हा आपण विचार करतो, भाषेचं वय 1.5 ते 2,500 वर्षाचे असावे, भाषेला संपूर्ण स्वतःचे ज्ञान असावे आणि प्राचीन भाषा आहे तिचे आधुनिक रूप कायम असले पाहिजे. ही संकल्पना जर असेल तर ती भाषा त्या ठिकाणी अभिजात भाषा म्हणून गणली जाते. म्हणून 2004ला भारतामध्ये तमिळ भाषेला अभिजात भाषा हा दर्जा प्राप्त झाला, त्यानंतर संस्कृतला झाला आणि अनेक भाषा मॅडमांनी उल्लेख केलेला आहे. 14मध्ये ओडिसी भाषेला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अभिजात भाषा हा दर्जा प्राप्त झाला. पहिल्या स्लाइडवर त्याच्या अगोदरच्या. आता इथे जे आहे, इथे मराठी प्राकृत एक ग्रंथ आहे. हा वरुची नावाचे एक सर्वश्रेष्ठ ऋषी त्या कालखंडामध्ये, त्यांनी पतंजलींच्या महाभाष्यावर एक भाष्य केलं आणि त्यांनी एक ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथामध्ये व्याकरणाच्या सगळ्या संकल्पना मांडलेल्या आहेत की भाषा कशी असली पाहिजे, कशी बोलली पाहिजे किंवा याच्यामध्ये कसा ताल असला पाहिजे. आणि त्यांनी असं सांगितलं की शूरसेनी, पैशाची, मागधी आणि महाराष्ट्र या ज्या चार भाषा आहे, या चार भाषेपैकी महाराष्ट्री म्हणजेच प्राकृत भाषा ही सर्वश्रेष्ठ भाषा आहे. आणि म्हणून प्रत्येक भाषेचं विश्लेषण करताना ते सांगतात की या भाषेचं स्टॅटिस्टिकल अँगल किंवा या भाषेचं सगळी सैद्धांतिक प्रक्रिया मराठीसारखी, सगळी मराठीसारखी. एक संदर्भ आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. दुसरी भूमिका अशी की शूरसेनी म्हणजेच काय, तर उत्तरेमध्ये जे शूरसेनाचे राज्य होतं त्या शूरसेनाच्या राज्यामध्ये जी भाषा बोलली जायची त्याला शूरसेनी भाषा म्हटलं जायचं. पैशाची म्हणजे काय, तर आजच्या पेशावरमध्ये जी भाषा पूर्वी बोलली जायची त्याला पैशाची म्हटलं जायचं. आणि मागधमध्ये जे बिहारचा जो परिसर असेल त्यामध्ये ती भाषा मागधी बोलली जायची. आणि महाराष्ट्रीयन भाषा ही विशेषतः महाराष्ट्रामध्ये त्या कालखंडामध्ये प्राकृत या नावाने बोलली जायची. Next, next. आता बघा मराठीचं अस्तित्व. आता विशेषतः आपण विचार केला तर मराठीला 12व्या शतकाचा जर विचार करत असताना तर मराठीला जवळजवळ आपण विचार केला तर फक्त 1200 वर्ष होत आहे. 12 दुनी 24, हा 25 2025 या ठिकाणी चालू आहे. मग ही भाषा प्राचीन कशी, ही भाषा अभिजात कशी? तर याचा पहिला जो रेफरन्स आहे, शासनाने केंद्र शासनाकडे जेव्हा तो रेफरन्स मांडला, मध्यंतरी माझं त्या कमिटीमध्ये जे सर होते त्यांच्याशी सतत संपर्क असतो मराठी भाषेच्या, तर त्यांनी मला काही रेफरन्स त्या ठिकाणी सांगितले, मी त्यांना वेळोवेळी विचारत असतो. तर महाराष्ट्रामधला पहिला जो शिलालेख आहे तो नाणेघाट नावाच्या लेणीमध्ये आहे. आणि या नाणेघाटच्या लेणीमध्ये आता इपिग्राफ काय म्हणतो, तर दगडावरती कोरलेला आहे. मी तुम्हाला प्रॅक्टिकल पण पुढे नेक्स्ट स्लाइडमध्ये मुलींना दाखवणार आहे की काय संकल्पना आहे. नाणेघाट या घाटामध्ये आता पूर्वी इसवी सन पूर्व 240 ते इसवी सन 240 मध्ये सातवाहनांचा कालखंड होता आणि त्या सातवाहनांच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये या नाणेघाटपासून तर थेट पुण्यापर्यंतचा जो व्यापार असायचा तो चालायचा. आणि या नाणेघाटमध्ये कोणत्याही व्यापाऱ्याला जो समुद्र मार्गाने आला असेल तर त्याला इथे त्या ठिकाणी टोकन द्यावं लागायचं, पैसा द्यावा लागायचा आणि पुढे तो मार्गक्रमण त्या ठिकाणी करायचा. या नाणेघाटमध्ये एक शिलालेख आहे. नेक्स्ट. आता ह्या बघा, आज तुम्ही गेलात, मध्यंतरी मी गेलो होतो, हा मी काढलेला एक फोटो आहे. मध्यंतरी माझ्याकडे खूप दिवसापूर्वीचा 2014चा फोटो होता. हा एक मार्ग आहे, या मार्गामध्ये तुम्हाला एक लेणी पण दिसते, तिथे नाणेघाट म्हणून लेणी तिला संबोधलं जातं. तिथे तुम्हाला एक इपिग्राफ दिसतो. नेक्स्ट. इथे हा इपिग्राफ्स आहे, याला शिलालेख म्हणतात. हा प्राकृत ब्राह्मी लिपीमध्ये आहे. आता ही ब्राह्मी लिपी, हीच लिपी जर तुम्ही अजंठा केव्जला गेला तर लेणी क्रमांक 5, 6, 7, 8 मध्ये, 9, 10, 11 मध्ये तुम्हाला या लेण्या पाहायला मिळतात. इथे यात तुम्हाला ओळ्या दिसतात, 1, 2, 3, 4, 5, 6. शिलालेख वाचत असताना शिलालेखावरती ओळ्या असतात, शिलालेखाची सुरुवात असते. शिलालेख का बांधला, कोणासाठी बांधला, याचा उद्देश काय आहे, कोणत्या संवत्सरामध्ये बांधला, कशासाठी बांधला, त्याचं प्रयोजन काय, हे सगळं नमूद या शिलालेखामध्ये केलेलं असतं. इथे या शिलालेखामध्ये एक ओळ इथे या चौथ्या ओळीमध्ये कशी ओळ आहे ती आता काही प्रमाणामध्ये तिचं झीज झालेली आहे. या चौथ्या ओळीमध्ये सातवाहनांच्या चार राजांचा नाव आहे. त्या सात नावांच्या सातवाहन राजाच्या घराण्यातले चार राजे होते, त्या चार राजांचं नाव इथे पाहायला मिळतं आणि त्यांना ओ महाराष्ट्री हो म्हणून असं मराठीमध्ये संबोधलेलं आहे. आणि हा पहिला पुरावा मराठीचा 2300 वर्षापूर्वीचा आपल्याला अभिजात भाषेसाठी प्राप्त होतो. नेक्स्ट, आता इथे काय दिलेलं आहे? आता इथे ते सगळं संकल्पना दिली की हा सातवाहन राजा कोण होता. सातवाहन राजांनी क्षत्रपांशी युद्ध केलं आहे. क्षत्रपाची जी राजकुमारी होती नागनिकाची, त्याचा विवाह झालेला आहे. याचं सगळं वर्णन त्या शिलालेखामध्ये वर्णन केलेलं आहे. त्यांचे पुतळे पण आहेत. नेक्स्ट, आता इथे या शिलालेखामध्ये काय लिहिलं आहे? महारठिनो अंगीय कुल वदनस सगर गिरी वलाय पतवीय प्रथम वीरस वसय महतो मह. ही मराठी प्राकृत भाषा आहे. आणि याचा अर्थ काय होतो? मराठी अंगीय कुलातील गिरी समुद्र वलयांकित पृथ्वीवरील सर्वश्रेष्ठ असा पुरुष. मग कोण येतो? तो सातवाहन राजा. हा पहिला पुरावा मराठीसाठी आपल्याला अभिजात भाषेसाठी पहिला पुरावा प्राप्त होतो. नेक्स्ट, आता इथे सगळं वर्णन आहे. आता दुसरा जो ग्रंथ आहे तो आहे गाहा सप्तशती. गाहा सप्तशती म्हणजे गाथा. 7000 गाथा अशा त्या ठिकाणी मांडल्या गेल्या, लिहिल्या गेल्या की त्या 7000 गाथा, हा सातवाहनाचाच एक राजा होता, हाल नाव त्याचा. त्या हालाने गाहा सप्तशती नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या गाहा सप्तशतीमध्ये सर्व स्त्री पुरुषांचं वर्णन आहे. सौंदर्य कशाला म्हणतात आपण, पुरुषांच्या स्त्रियांच्या आचरणाच्या पद्धती कोणत्या आहे, सण कोणते आहे, उत्सव कोणते, विनोद कोणते, हे सगळं वर्णन त्या गाहा सप्तशतीमध्ये केलेलं आहे. नेक्स्ट, आता हा जो ग्रंथ आहे हा इसवी सन पूर्व पहिल्या व दुसऱ्या शतकामध्ये ते संकलन केलंय, सगळं संकलन केलं त्याने आणि त्या संकलनामध्ये तुम्हाला त्याचं सगळं रूप पाहायला मिळतं. नेक्स्ट, हा तो ग्रंथ आणि या ग्रंथामध्ये तुम्हाला मराठी भाषेचे अनेक रचना, अनेक पंक्त्या मोठ्या प्रमाणामध्ये या ग्रंथामध्ये पाहायला मिळतात. हा दुसरा वाङ्मयीन पुरावा आपल्याला त्या ठिकाणी मराठी भाषेचा अभ्यासता येतो. अजून दुसरी संकल्पना आपण पुढे बघूया. नेक्स्ट, आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे? सुमारे 2000 वर्षापूर्वीच्या समाजाचे आणि मानवी भावनांचे चित्रण असून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देण्यासाठी हा ग्रंथ महत्त्वपूर्ण मानला जातो. आणि म्हणून याच्यामध्ये काय आहे तर सज्जन प्रशंसा आहे, दुर्जन निंदा आहे, प्रेमाचे तत्वज्ञान आहे, सुंदर निसर्ग ज्ञान आहे. आता एक प्रश्न असा उभा राहतो की एवढी सगळी संकल्पना याच्यामध्ये असताना सुद्धा मग मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळायला का असा वेळ लागला? तर याच्यावरती सगळ्यात अगोदर अभ्यास मराठीमध्ये रामशास्त्री भागवत यांनी केला, त्यानंतर श्रीधर केतकरांनी केला, त्यानंतर राजवाड्यांनी केला. पण हे सगळं अभ्यास केल्यानंतर त्यांच्या लक्षामध्ये असं आलं की संस्कृतमध्ये बऱ्याचशा ज्या रचना आहे त्या सगळ्या रचना प्राकृतमधून ट्रान्सलेशन करून संस्कृतमध्ये मांडलेल्या आहेत.
म्हणजे याच्यावरून आपल्याला असं दिसतं की ही भाषा त्याच्यावरनं त्याच्यापेक्षाही त्या कालखंडामधली समकालीन असली पाहिजे. कारण संस्कृतमध्ये जर या अँगलने जर तुम्ही बघितलं तर संस्कृतमध्ये असं काव्य निर्माण होऊ शकत नाही. उदाहरणार्थ एक राजा होता, त्याने बृहत्कथा नावाचा हा गुणाढ्य नावाचा राजा, त्या गुणाढ्याने बृहत्कथा नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या बृहत्कथेमध्ये सगळं वर्णन केलेलं आहे की पुरुषांच्या सगळ्या भूमिका किंवा कथा, त्यांचं तत्वज्ञान, वाङ्मय. आणि नंतर त्या बृहत्कथेवरती एका व्यक्तीने बृहत्कथा मंजरी नावाचा ग्रंथ लिहिला, तो संस्कृतमध्ये आहे आणि त्या संस्कृतमधल्या सगळ्या रचना या मराठ्यातूनच घेतलेल्या आहे. असे संदर्भ आपल्या नंतरच्या कालखंडामध्ये भेटतात. आणि म्हणून बघा इथे असं वर्णन आहे याच्यामध्ये बघा, हे तुम्हाला जर बघितलं तर त्या भाषेत त्या कालखंडामधली 2200 वर्षापूर्वीची प्राकृत भाषा कशी होती, उहान सीन संतो किंची हे त्या ती भाषा आहे आणि त्याची लिपी वेगळी होती. आणि म्हणून हा तिसरा पुरावा आपल्याला, दुसरा पुरावा गाहा सप्तशतीचा पाहायला मिळतो. नेक्स्ट. आता इथे सगळे विषय दिलेले आहेत, त्या ग्रंथाचे सगळे विषय दिलेले आहेत. उदाहरणार्थ हा सातवाहन राजा, त्याची महाराष्ट्रीयन प्राकृत भाषा, या भाषेमध्ये काय आहे, त्याने काय संकलन केलं, विषय काय आहे, त्याचं संस्कृत महत्व काय आहे. तर याचं कल्चर अँगलने जर आपण महत्व बघितलं तर गाहा सप्तशतीने समृद्ध सांस्कृतिक वारसा निर्माण करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे आणि तो वारसा जपण्यासाठी आपल्याला मोठं जबाबदारी आपल्यासमोर आलेली आहे. नेक्स्ट. आता बघा इथे सगळ्यात बेसिक असं की इथे तुम्हाला मराठीमधला पहिला शिलालेख हा पाहायला मिळतो. आता याच्या अगोदर संशोधनाच्या अंती असं मानलं गेलं होतं की श्रवण बेलगोडे इथे पहिला शिलालेख आहे, गोविंदरायाने करविले असा उल्लेख याच्यामध्ये मराठीमध्ये आहे. पण अक्षी हे गाव कुठे आहे तर अक्षी हे अलिबाग तालुक्यामध्ये चोरजवळ एक फाटा आहे, त्या फाटाजवळ अक्षी नावाचं गाव आहे. हा गद्देगाळ आहे. गद्देगाळ म्हणजेच काय, तर पूर्वी एखादी शिलालेख बांधत असताना त्याच्यावर अनेक प्रकारचं वर्णन केले जायची आणि हा शिलालेख कोणी नष्ट करू नये म्हणून त्याच्यावर शिव्या पण दिल्या जायच्या, म्हणून त्याला गद्देगाळ असं म्हटलं जायचं. खाली शिव्या असायच्या आणि वरती सूर्यचंद्र दाखवलेला आहे. म्हणजे जोपर्यंत सृष्टीमध्ये यावचंद्र दिवाकर आहे तोपर्यंत काय, तोपर्यंत ही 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 वास्तू कधीही नष्ट होणार नाही, म्हणून सूर्य आणि चंद्र त्या ठिकाणी दाखवलेला आहे. हा वरती सूर्य आणि चंद्र तुम्हाला पाहायला मिळतो. हे गद्देगाळ आहे, याचा अर्थ याचा विषय वेगळा होईल एखाद्या वेळेस, तो खूप गहन विषय आहे गद्देगाळाचा. आणि इथे तुम्हाला मराठी भाषेमध्ये काही शब्द, काही ओळी त्या ठिकाणी मराठी भाषेमध्ये कोरलेले आहे. हा संस्कृतमधला, सॉरी, मराठीमधला पहिला शिलालेख आपण मानतो. नेक्स्ट. पण शासनाला जेव्हा त्याची मोठ्या प्रमाणामध्ये जाणीव झाली तेव्हा 2023-22 मध्ये शासनाने तिथे मोठ्या प्रमाणामध्ये चौथरा बांधला. त्या कालखंडामध्ये जे मंत्री असतील त्या मंत्र्यांनी त्याचं उद्घाटन केलं आणि हा एक हिस्टॉरिकल प्लेस, एक वारसा स्थळ म्हणून आजही लोक त्या ठिकाणी मराठीतला पहिला शिलालेख म्हणून पाहायला जातात. नेक्स्ट. आता याच्यात काय दिलेलं आहे बघा, याच्यामध्ये काय दिलेलं आहे, सगळ्यात बेसिक असं की 16 मे 2022ला ठराव होता, ते मी टेक्निकल गोष्टीमध्ये जात नाही. 2012ला याला 1013 वर्ष पूर्ण झाले.
या शिलालेखाला 2000, कारण 2012ला शासनामार्फत हा प्रस्ताव केंद्र शासनाकडे त्या ठिकाणी गेलेला होता. नंतर इथे काय दिलेलं आहे? या शिलालेखामध्ये काय वर्णन आहे? महाप्रधान भेरजू सुनई नावाच्या मंत्र्याने अक्षी गावातील 9 कौली धान्य कालंबिका देवीसाठी दान दिलं, अशी नोंद त्या शिलालेखामध्ये आहे. आता याचं वर्णन कसं आहे, नेक्स्ट बघूयात आपण. याचं वर्णन याच्या मागे बॅक, हे वर्णन आहे बघा इथे. स्वस्ती ओम पश्चिम समुद्राधिपती कोकण चक्रवर्ती श्री केदारशी देवराय राज्य करीत असताना, हे वर्णन त्या ठिकाणी आपल्याला शिलालेखामध्ये पाहायला मिळतं. आता ही सगळी जी लँग्वेज आहे, ही सगळी लँग्वेज मराठीमध्ये आहे आणि असे संदर्भ जे असतात, असे संदर्भ आपल्याला हिस्टॉरिकल अँगलने, कल्चरल अँगलने आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्या कालखंडामध्ये सांस्कृतिक परंपरा, धार्मिक परंपरा, या सगळ्या कल्पना आपल्याला त्या ठिकाणी शिलालेखाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहता येतात. नेक्स्ट. आता हे सगळं झालं तांत्रिक दृष्टिकोनातून, पण आता आपण ज्या परिसरामध्ये राहतो, ज्या परिसरामध्ये आपण याचा वास्तव्यास आहोत, इथे काही शिलालेख आहे का? तर मी मध्यंतरी 2017 ते 20 मध्ये मला एक प्रोजेक्ट गव्हर्नमेंटचा मिळालेला होता इपिग्राफवरती. मी PDFला पण त्याचं ॲप्लिकेशन केलं UGCला. तर मी सगळ्या खानदेशामधल्या, विशेषतः जळगाव जिल्ह्यामधल्या 1547 गावांचा सर्वे केला आणि त्याच्यामध्ये मला काही इपिग्राफ्स मिळाले. मग हा इपिग्राफ्स कुठला आहे? हा तुम्ही पाटणा देवीला जात असाल तर त्या पाटणा देवीच्या मंदिरामध्ये उजव्या हाताला एक मंदिर आहे महादेवाचं. हे चंडिका देवी पण मंदिर पुढे समोर आहे, त्यामुळे लोकेशन चंडिका देवी त्यामध्ये येतं. हे मंदिर आहे, हे 12व्या 13व्या शतकातलं मंदिर आहे. या मंदिरावरती एक शिलालेख आहे. आज पण तो शिलालेख आहे, खूप शिलालेख आहे, पण आपल्याला वेळेअभावी ते बोर वाटतंय का मागे मुलींना? नेक्स्ट. बोर वाटतंय का मागे? नाही ना? थोडं महत्वाचं आहे, यासाठी महत्वाचं आहे. आता इथे आपण गेलो, या मंदिरामध्ये आत शिरल्यानंतर डाव्या हाताला या भिंतीमध्ये एक इपिग्राफ्स आहे, त्याच्यामध्ये 58 ओळी आहे. नेक्स्ट. बघा, आता याची नोंद मी कशी घेतली आणि तुम्ही मराठीच्या विद्यार्थिनी जरी असल्या, कोणत्या विद्यार्थिनी असल्या, तर त्यांनी इतिहासाची इपिग्राफची नोंद कशी घ्यावी? सगळ्यात बेसिक शिलालेखाची नोंद खालील प्रकारे घेतली आहे. उदाहरणार्थ शिलालेखाचे नाव, प्राप्तिस्थळ, अर्थ, स्थान, अक्षर पद्धत, भाषा, प्रयोजन, मिती, इंग्रजी साल, तारीख, काळ, कारकीर्द, व्यक्तिनाम, शिलालेख वाचक, प्रकाशक, शिलालेखाचे नाव. या सगळ्या अँगलने तुम्हाला एका शिलालेखाचं महत्त्व हे मांडता येतं. आणि याच्यामध्ये काही मुद्दे मी स्वतः तयार केलेले आहेत, हे कमीत कमी तुम्हाला पाहायला मिळतील. हे मी स्वतः डेव्हलप केलेले आहे. हे की तुम्हाला शंभा देवांच्या पुस्तकात हे मुद्दे पाहायला मिळत नाही. हे मी नवीन काही ॲड त्याच्यामध्ये केलेलं आहे. नेक्स्ट. आता हा तो शिलालेख आहे. मग मध्यंतरी मी तुम्हाला मगाशी एक मंदिर दाखवलं, त्या मंदिराच्या डाव्या साईडला हा 58 ओळीचा एक शिलालेख आहे. या शिलालेखामध्ये काय आहे? उदाहरणार्थ पाटणे शिलालेख म्हणतात त्याला. इंद्रराज निकुंभ, खानदेशामध्ये निकुंभ घराण्याची सत्ता होती, त्या सत्तेचा राजा होता इंद्रराज, आणि त्या इंद्रराजाने या परिसरामध्ये काय दान दिलं त्याचं सगळं वर्णन त्या इपिग्राफ्समध्ये आलेलं आहे. नेक्स्ट.
बघा, इथे काय आहे याच्यामध्ये? या लेखामध्ये इंद्रराज गोवन यांनी शिवमंदिर बांधण्याचा उल्लेख आहे. या देवाचा मुख्य उद्देश गोवन यांनी आपली माता श्रीदेवीच्या अनुमतीने देवसंगम हे गाव दिले आहे असे नमूद करण्यात आले आहे. पूर्वी एखाद्या मंदिराला जर मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला दान द्यायचं असेल किंवा तिथल्या व्यवस्थेची जर सेवा करायची असेल किंवा त्यांना काही समाजकार्य द्यायचं असेल, तर त्या इपिग्राफवर मोठ्या प्रमाणामध्ये खोदून ते लिहिलं जायचं. आणि का लिहिलं जायचं? उदाहरणार्थ आता याचा